घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 18 सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे जोराजोरात ओरडत आता सांगत असते ऐश्वर्या, ए अवंतिका, ए अवंतिका, इकडे ये, असं म्हणत अवंतिकाला मोठ्या मोठ्याने आवाज देत असते. आणि त्यावेळेला अवंतिका म्हणते, काय ग? यावरती ती सांगते, हे बघ, माझ्या हातावरती मेहंदी काढ. यावरती अवंतिका म्हणते, तुला काय वाटलं, मी आणि तुझ्या हातावरती मेहंदी काढायला बसले? अजिबात नाही, तुझ्या हातावरती मेहंदी काढायची मला काही गरज नाहीये. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघ, तुला जर का जानकीच्या आईला एकही खरोच यायला नको असेल ना, तर तुला हे करायलाच लागेल, माझ्या हातावरती मेहंदी काढायलाच लागेल, नाहीतर जानकीच्या आईचे काय हाल होतील हे तुला माहिती आहे, असं म्हणत ती आता अवंतिकाला सुद्धा ब्लॅकमेल करायला लागते. अवंतिका विचार करते, हिला हिच्याच बाजूने उत्तर द्यायला पाहिजे, हिला हिच्याच प्रश्नाचं उत्तर हिच्याच भाषेत कसं द्यायचं हे मला चांगलं माहिती आहे. शेवटी अवंतिका ही आता वकील असते आणि त्यानंतर ती म्हणते, एक मिनिट हं, तुझ्यासाठी मेहंदी बनवून आणते. असं म्हटल्यावरती ऐश्वर्याला वाटतं, कशी आली वटणीवरती, हिला वटणीवरती आणायला मला आता फार काही करायला लागणार नाहीये, असं ऐश्वर्या विचार करत असते. अवंतिका किचनमध्ये जाते आणि ती म्हणते, तुला ऋषिकेश दादांच्या नावाची मेहंदी काढायची ना, मी पण बघते की तुझी मेहंदी कशी रंगते ती. आणि आता अवंतिका मेहंदी मेहंदी घेतच नाही, ती पीठ घेते, पिठामध्ये रंग टाकते, रंग टाकून आता इकडे त्याच्यामध्ये पाणी टाकते आणि त्याचा एक कोन करते, जेणेकरून ती मेहंदी नाहीच आहे तर ती रंगणार कुठून, दिसते फक्त मेहंदीसारखी पण ती मेहंदी नसते. आणि अवंतिकाने आता इकडे त्या मेहंदीचा कोन तयार करून इकडे आता आणलेला असतो आणि त्यानंतर त्या कोनने ती आता मेहंदी काढते, ती म्हणजे ऐश्वर्याच्या हातावरती. आणि ती मनातल्या मनात म्हणत असते, तुला मेहंदी काढायची आहे ना, घे मेहंदी काढून घे, मेहंदी काढून घे, म्हणजे तुला समजेल की कशी आहे ही अवंतिका. मग अवंतिका तिच्या हातावरती ऋषिकेश असं नाव काढते, तिला दाखवते आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, काढ काढ, पुढचं सगळं काढ. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या लगेचच तिचा हात समोर हात पुढे करते. ज्या वेळेला ऐश्वर्या हात पुढे करते आणि इकडे अवंतिका पूर्णपणे पूर्णपणे तिच्या हातावरती मेहंदी काढते. ज्या वेळेला अवंतिका तिच्या हातावरती मेहंदी काढते, ऐश्वर्या खूपच खुश होते आणि आत्ता आत्ता माझी मेहंदी ही रंगणार म्हणजे रंगणारच, ऋषिकेशचं माझ्यावरती किती आणि कसं प्रेम आहे या गोष्टीचा सगळ्यांना परिचय येणारच, असं म्हणत आता इकडे सगळेच जण म्हणजे इकडे ऐश्वर्या खूपच खुश झालेली असते. बरं, हे सगळं चालू असताना ऐश्वर्याच्या मनामध्ये अनेक मांडे चालू असतात की काहीही झालं तरी आपला साम दाम दंडभेद वापरून हे लग्न करून प्रॉपर्टीचे पेपर मिळवायचे. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता हे चौघं जण वरती मिटिंग घेतात आणि त्याच वेळेला सौमित्र सांगायला लागतो, काही झालं तरी ह्या ऐश्वर्याचं जरा जास्तच वाढलेलं आहे, मुळातच तिने जानकी वहिनीच्या आईला कुठे ठेवलंय हे जोपर्यंत आपल्यासमोर येत नाहीये ना तोपर्यंत आपण काही करू शकत नाही आहोत. यावरती आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नानांना नानांना कोण समजवणार, नानांना कोण सांगणार की हे सगळं पटवणार नानांना? यावरती जानकी म्हणते, मी नानांना समजवून सांगेन. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही, नाना कोणत्याही परिस्थितीत या लग्नासाठी तयार होणार नाहीयेत. काही झालं तरी सुद्धा नाना नाना कधीही या लग्नाला तयार होणार नाहीत. यावरती जानकी म्हणते, होणार, नाना नक्की तयार होणार. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी काय बोलतेस तू, कसे नाना तयार होणार? यावरती मग आता ऋषिकेशला जानकी सांगते, माझ्याकडे एक उपाय आहे, मी तुम्हाला सांगते तो उपाय काय करायचा आहे ते, आणि हा उपाय केल्यावरती नाना आता नक्कीच तयार होणार याची मला खात्री आहे. असं ज्या वेळेला जानकी ठामपणे सांगायला लागते त्यावेळेला मात्र आता हे सगळं झाल्यावरती लगेचच ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी काय आहे तुझ्या डोक्यामध्ये? यावरती जानकी सांगायला लागते सगळ्यांना आपला प्लॅन. जानकीच्या मनामध्ये एक खूप मोठा प्लॅन चालू असतो आणि तो प्लॅन जानकी सगळ्यांना सांगते. ज्या वेळेला जानकी सगळ्यांना प्लॅन सांगते सगळेजण खूपच खुश होतात. जानकी वहिनी हा प्लॅन आपला नक्कीच वर्कआउट होणार असं म्हणायला लागतात. त्यानंतर मग आता हे सगळं झाल्यावरती जानकी म्हणते, आपण हा प्लॅन अशा पद्धतीने वर्कआउट करायचा ना की त्या ऐश्वर्याला कळलं नाही पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं, ऋषिकेश तिच्या रूममध्ये जातील. ऋषिकेश तिच्या रूममध्ये गेल्यावरती मग आता ऋषिकेश तिच्याशी बोलतील. तिच्याशी बोलल्यावरती ती ऋषिकेशला सांगणार की काही झालं तरीसुद्धा नानांना मनवायचं. मग ऋषिकेश खाली येणार आणि नानांसोबत भांडण्याची ॲक्टिंग करणार आणि या दोघांचं भांडण झालं की नाना नाना आता तिथून घर सोडून निघून जाणार आणि इथेच आपला खरा प्लॅन वर्कआउट होणार. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच पुढचं प्लॅनिंग ठरतं. काही झालं तरीसुद्धा आता नानांना मनवण्यासाठी हा प्लॅनिंग ठरलेलं असतं. मग आता ऐश्वर्या विचार करते, काही झालं तरीसुद्धा या नाना म्हाताऱ्याला काहीही झालं तरीही तरीही माझं आता म्हणणं ऐकायला लागणार म्हणजे लागणारच. असं म्हणत असताना ऋषिकेश तिकडे येतो. ऋषिकेश आल्यावरती मग लगेचच आता इकडे ऐश्वर्या म्हणते, काय झालं, नानांना मनवलं का? यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ, नाना कुणाच्याही बोलण्याने ऐकणाऱ्यातले नाही आहेत, ते माझं सुद्धा बोलणं काही ऐकणार नाही आहेत, त्यामुळे मला नाही वाटत की नानांना मनवणं हे इतकं सोपं आहे. ऐश्वर्या म्हणते, हे बघा, हा तुमचा प्रॉब्लेम आहे, मला या प्रॉब्लेमबद्दल काही माहीत नाही आहे, तुम्ही रोष ओढवा नका ओढू, तुम्ही काहीही करा, पण मी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला एकच गोष्ट सांगितलेली आहे, काहीही झालं तरीसुद्धा तुम्हाला नानांना मनवायला लागणार म्हणजे लागणार, नाहीतर जानकीची आई तुम्हाला कधीच आयुष्यात भेटणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश घाबरल्याचं नाटक करतो आणि जानकीच्या आईला काही झालं नाही पाहिजे असं म्हणतो. त्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, हे कसं, तुम्हाला नानांना मनवायलाच पाहिजे. त्यावरती मग आता इकडे जानकी येते. जानकी आल्यावरती जानकी हसत असते. ऐश्वर्याच्या रागाचा पारा चढतो. काय ग, तुला कोणी सांगितलं इथे मध्ये मध्ये कडमड करायला? यावरती जानकी म्हणते, कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा अजूनही तुमचं लग्न झालेलं नाही आहे ना? यावरती ऐश्वर्या म्हणते, तू तुझा शहाणपणा तुझ्याकडेच ठेव. ऋषिकेश, आत्ताच्या आत्ता जाऊन तुम्ही नानांना सांगा, नाहीतर जानकीच्या आईचं काही खरं नाहीये. यावरती मग आता जानकी सांगायला लागते, हे बघा ऋषिकेश, तुम्हाला हे सगळं करण्याची काहीच गरज नाहीये. मुळातच या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा तुम्ही नानांना का सांगाल? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ जानकी, माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नाहीये. काही झालं तरी नानांना हे मला सांगावंच लागणार आहे. यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, मी या वेळेला खरंच तुझं काही ऐकू शकत नाहीये. असं म्हणत ऋषिकेश आता इकडे जानकीशी भांडतो आणि तिकडून निघून जातो. आणि त्यावेळेला जानकी म्हणायला ते का का मुलामध्ये आणि बापामध्ये फूट पडण्याचं तू काम करतेयस? तुला लाज नाही का वाटत आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघ, तू नको मला सांगूस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट बघितलीस का? या गोष्टीमध्ये तुला एक गोष्ट समजली असेल की तू ऋषिकेशला जे काही सांगत होतीस ते त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी कुणाचं ऐकलं? त्यांनी फक्त माझं आणि माझंच ऐकलेलं आहे. माझं ऐकून ते गेलेले आहेत ना नानांना सांगायला. आता याच्या पुढे असंच होणार, कारण तो माझा नवरा आहे आणि माझा नवरा माझ्या तालावरती नाचणार नाही तर कुणाच्या तालावरती नाचणार? आणि त्यामुळे तू आता विसर, काही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये आता अजिबात ऋषिकेश भाव देणार नाहीये. यावरती ती सांगते, ठीक आहे ग, कर तुला काय करायचं ते. ऋषिकेशच्या नावाची मेहंदी काढलीस का? यावरती ऐश्वर्या म्हणते, मग अशी मेहंदी रंगली असेल ना तुला दाखवतेच, कारण ऋषिकेशचं माझ्यावरती खूप प्रेम आहे आणि त्याच कारणासाठी ही मेहंदी रंगणार म्हणजे रंगणार. यावरती मग आता ऐश्वर्याला जानकी सांगायला लागते, ठीक आहे, बघ किती प्रेम आहे ते, बघ किती मेहंदी रंगले ते. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, मला खरं तर काही बघायची गरज नाही आहे, हां पण तुला नक्कीच दाखवेन मी की माझी मेहंदी किती आणि कशी रंगलेली आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ऐश्वर्याला ऐश्वर्या ती जानकीला दाखवण्यासाठी ती मेहंदी आता इकडे घेऊन येते, धुवून येते. मेहंदी धुवून आल्यावरती लगेचच आता ती मेहंदी धुण्यासाठी ज्या वेळेला जाते त्यावेळेला जानकी म्हणते, बघ तरी तुझी मेहंदी रंगले का नाही रंगले, ही गोष्ट तुला आता बघितल्याशिवाय कशी कळेल? आणि मग ज्या वेळेला जानकी आता तिला सांगते की तू ही मेहंदी रंगले का बघ, त्यावेळेला ऐश्वर्या ती मेहंदी रंगले का पाहण्यासाठी जेव्हा तिकडे येते, पाहते तर काय, हातावरची मेहंदी आता पूर्णपणे पांढरीच्या पांढरी असते, कारण तिच्या हातावरती मुळातच मेहंदी अवंतिकाने काढलेली नसते. ती मेहंदी नसून ती आता पिठामध्ये रंग टाकून केलेलं एक मिश्रण असतं, ते रंगणार तरी कसं? आणि त्यामुळे ऐश्वर्याची मेहंदी न रंगता हात पूर्णपणे पांढरे फटक पडतात. ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो, हे असं कसं घडलं? नाही नाही, हे असं घडायला नाही पाहिजे, माझ्या हातावरची मेहंदी का नाही रंगली? यावरती अवंतिकाला जबरदस्ती तू मेहंदी काढायला लावली होतीस ना, आता कसं रंगणार हे? जबरदस्ती कुणाला काही केलं तर हे होत नाही सफल, असं जानकी म्हणायला लागते. आणि मुळातच जर मनामध्ये प्रेम नसेल ना नवऱ्याच्या, तर मेहंदी रंगणार कशी ग? वरवरती तू कितीही ब्लॅकमेल करत ऋषिकेशला लग्नासाठी तयार केलं असलंस ना तरी मनामध्ये प्रेम असल्याशिवाय कधीही या गोष्टी होत नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत जानकीने ऐश्वर्याला चांगलाच धक्का दिलेला असतो. ऐश्वर्या चांगलीच गडबडलेली असते. काय बोलावं काय बोलू नये, मेहंदी काढून सुद्धा उपयोग नाहीये, ती पूर्णपणे पांढरी फटक राहिली याचा ऐश्वर्याला खूपच राग येतो. जानकी मात्र तिला टोमणा मारून तिकडून निघून जाते. इकडे तोपर्यंत सौमित्र सारंगला भेटायला येतो आणि हे बघ, वेळ आलेली आहे की तुला आता नानांना भेटायचं आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच सारंग, नाही नाही, मी नानांच्या समोर कसा येऊ, मी नानांना कसा भेटू? यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो सारंग, अरे कसा म्हणजे काय, ज्या पद्धतीने तू आईला भेटलास ना त्याच पद्धतीने नानांना भेट. यावरती तो म्हणायला लागतो, नाही नाही, ऐश्वर्याच्या नादाला लागून मी नानांच्या सोबत आणि घरच्यांच्या सोबत आता किती आणि कसा वाईट वागलोय ही गोष्ट मला माहिती आहे ना, आणि त्यामुळे मी जर का पुन्हा आता नानांच्या समोर आलो ना तर माझी हिंमतच नाही आहे की मी नानांच्या समोर येऊन पुन्हा आता असं काहीतरी करेन. यावरती मग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, हे बघ, ज्या वेळेला तू नानांच्या समोर येशील ना त्यावेळेला नाना नक्कीच तुला समजून घेतील, कारण काही झालं तरीसुद्धा नाना तुझे वडील आहेत, तू त्यांना नीट समजावून सांगशील ना तर समजेल. पण इकडे सारंगला खूपच भीती वाटत असते आणि तो नाही नाही म्हणत असताना सौमित्र त्याला तयार करतो. यावरती तो म्हणतो, ठीक आहे, मी नानांना भेटेन, पण मला एक गोष्ट सांग ना दादा की मागच्या वेळेला मी आईला भेटायला ज्या वेळेला आलो होतो त्यावेळेला मी आता दाढी मिशी लावून आलो होतो, पुन्हा जर का त्याच गेटअपमध्ये मी आलो ना तर ऐश्वर्या मला आता ओळखेल. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो त्याला सौमित्र, हे बघ, असं काही करायची तुला गरजच नाहीये. मुळातच एक गोष्ट लक्षात ठेव, तुला आता यावेळेला तसा वेश काढण्याची काही गरज नाहीये. यावरती तो म्हणतो, म्हणजे काय? यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, मी तुला सांगतोय की या वेळेला तू काय आणि कसा वेश करायचा आहेस. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सौमित्र त्याला आता व्यवस्थितरित्या समजून सांगतो की नक्की त्याला काय करायचं आहे. मुळातच आता इकडे त्याने रिक्षावाल्याचा वेश घेऊन नानांना बोलायचं ठरलेलं असतं. इकडे नाना चिडलेले असतात आणि नाना खाली येतात. नाना खाली येऊन आता सांगायला लागतात, नाना खाली येऊन बोलायला लागतात, हे बघ सुमित्रा, तुझं डोकं फिरलंय का? तुला सुद्धा कळत नाहीये का काय चाललंय ते? म्हणजे काही झालं तरी सुद्धा हे लग्न मी होऊ देणार नाहीये. तुमच्या सगळ्यांच्या अकला घाण पडल्यात आणि तुम्हाला सगळ्यांना बिलकुल कळत नाहीये की हे लग्न कसं काय होणार आहे. मी या लग्नाला पूर्णपणे विरोध करतोय आणि या वेळेला काही झालं तरी सुद्धा या लग्नाला मी संमती देणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सुमित्रा सांगायला लागते, तुम्ही काहीतरी बाजू असेल ती बाजू बघून घ्या ना. ती बाजू जोपर्यंत तुम्ही आता बघत नाही तोपर्यंत तुम्हाला कसं कळणार आहे की नक्की काय आहे ते? यावरती नाना म्हणतात, कुणाची ही बाजू मला समजून घ्यायची नाही आहे ना कुणाची बाजू मला ऐकायची आहे. असं म्हणत ते आता सगळ्या घरातल्या ज्या काही माळा असतात त्या माळा काढून सटासट सटासट तोडायला लागतात. ज्या वेळेला नाना आता माळा तोडण्यासाठी पुढे येतात त्यावेळेला ऋषिकेश तिकडून येतो, थांबा नाना. असं म्हटल्यावर ती नाना म्हणतात, तुझी इतकी हिंमत झाली की बापाला थांबा म्हणण्यापर्यंत मजल गेली. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, हो नाना, यावेळेला काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या माळा तोडू देणार नाही. असं म्हटल्यावर ती नाना म्हणतात, ऋषिकेश, आत्तापर्यंत कधीही तू माझ्या विरोधात गेला नाहीस आणि आज तू माझ्या विरोधात जातोयस आणि ते सुद्धा या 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 मुलीसाठी. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, नाना, माझा नाईलाज आहे. त्यावरती नाना म्हणतात, तुझा काय नाईलाज आहे ना ते मला कळलंच पाहिजे. तुझा नाईलाज जोपर्यंत मला काही कळत नाही किंवा तू हे सगळं का करतोयस हे मला जोपर्यंत कळत नाहीये तोपर्यंत मी आता काही गप्प बसणार नाहीये. असं ज्या वेळेला नाना आता म्हणतात त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, नाना, मी माझी मजबुरी तुम्हाला नाही सांगू शकत. असं म्हटल्यावर ती नाना म्हणतात, जर का तुला माझी मजबुरी तुझी मजबुरी सांगायची नसेल ना तर नको सांगूस. तू जर का इतका हट्टी असशील तर मी सुद्धा 10 हट्टी आहे. काही झालं तरी सुद्धा मी हे लग्न होऊ देणार नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही नाना, या वेळेला तुमचं काही मी ऐकू शकत नाहीये. काही झालं तरी सुद्धा हे लग्न होणार म्हणजे होणारच. असं म्हणत आता ऋषिकेश नानांच्या विरोधात गेल्यावरती नाना म्हणतात, ठीक आहे, जर का हे लग्न होणार असेल ना तर काही झालं तरीसुद्धा मी या घरामध्ये राहणार नाही. असं नानांनी ज्या वेळेला आता इकडे सांगितलं असतं आणि त्याच वेळेला इकडे आता नाना म्हणतात, ठीक आहे, मी या घरातून निघून जातो. सुमित्रा म्हणते, अहो असं काय करताय तुम्ही, आता या घरातून का निघून जाणार? यावरती नाना म्हणतात, ज्या घरात माझ्या शब्दाला किंमत नाहीये ना त्या घरात राहण्याची मला इच्छा नाहीये. आत्तापर्यंत मी ऋषिकेशला समजूतदार समजत होतो आणि कधी रागाच्या भरात ऋषिकेश जरी आता चुकीचं काही केलं तरी जानकी समजूतदार आहे आणि जानकी समजूतदार आहे तर ती समजून घेईल, पण नाही, दोघांचीही बुद्धी भ्रष्ट झालेली आहे आणि आता त्यामुळे मी कुणाकडूनही काही अपेक्षा करत नाहीये, तर मी आता हे घर सोडून निघून जातोय. कुणीही काहीही बोला, मी या घरामध्ये ही थेरं फायला थांबणार नाहीये. असं म्हणत नानासाहेब घर सोडण्यासाठी निघतात. त्यावेळेला ऋषिकेशच्या तोंडामध्ये सत्य अगदी सांगण्याचा विचार येतो, की आम्ही हे सगळं नाटक करतोय. पण त्याच वेळेला आजी तिकडे आल्या कारणाने ऋषिकेशचं तोंड बंद होतं आणि ऋषिकेश काहीच बोलत नाही ना नानांना काही बोलत आणि काही नाही. मग नाना आता ताबडतोब निघतात. ज्या घरामध्ये माझ्या शब्दाला किंमत नाही आहे त्या घरामध्ये मी आता एक सुद्धा पाऊल थांबणार नाही असं म्हणत नाना आता तडक तिकडून निघतात आणि कुणीही नानांना थांबवू शकत नसतं, कारण त्यांना सत्य कुणीही सांगू शकत नसतं. त्यामुळे नाना घर सोडून निघतात. घर सोडून निघाल्यावरती आता मात्र इकडे नाना ज्या वेळेला जायला निघतात त्यावेळेला लगेचच आजी थांबवण्याचा प्रयत्न करत असते. नानासाहेब अहो असं काय करताय, तुम्ही एकदा नीट विचार करा ना. नानासाहेब म्हणतात तुम्ही तर काही बोलूच नका. असं म्हटल्यावरती नानासाहेब घर सोडून निघाल्यावरती लगेचच ऋषिकेश कॉल करून आता सारंगला त्या ठिकाणी यायला सांगतो. हा सगळा प्लॅन असतो की नानांनी घर सोडून जावं आणि तिकडे आता सारंग यांना गाठावं आणि सत्य नानांच्या समोर यावं. हा प्लॅन वर्कआउट होत असतो आणि बरोबर प्लॅनप्रमाणे सगळं होत असतं. मग त्यानंतर ऋषिकेश सारंगला कॉल करतो आणि बरोबर रिक्षा आता घराच्या समोर आणायला सांगतो. घराच्या समोर रिक्षा आल्यावरती नाना आता रिक्षा रिक्षा म्हणून सारंगला थांबवतात. सारंग सांगतो कुठे जायचंय? यावरती नाना म्हणतात इथून चल, पहिला इथून चल, ते कुठं जायचंय काय जायचंय नंतर बघू, जिथे वाट फुटेल तिकडे घेऊन चल, पण या घराच्या इथून लांब घेऊन चल. असं म्हटल्यावरती मग आता नाना इकडे त्याच्या रिक्षेत बसतात आणि आता सारंगने तोंडाला गमछा बांधलेला असतो, जेणेकरून आता इकडे नानांनी तिथे त्याला बघू नये, पुढे गेल्यावरती स्वतःहून तो तोंड दाखवणार असतो. त्याच वेळेला नाना म्हणतात जिथे वाट फुटेल तिकडे चल. पण त्याच वेळेला आता इकडे सांगत असते आजी, काय ग म्हणजे नानासाहेबांच्या विरोधात जात ऋषिकेश आज पहिल्यांदाच बोलला, म्हणजे तू अशी काय कमाल केलेली आहेस, काय जादू केलेली आहेस ऋषिकेशवरती. जो ऋषिकेश आपल्या आईवडिलांना इतका प्रिय मानतो किंवा आई आपल्या आईवडिलांना देवासारखं पूजतो, तो ऋषिकेश आज तुझ्या सांगण्यावरून आज उलटा फिरलाय आणि तो आपल्या आईवडिलांच्या विरोधात गेलाय. खरंच ऐश्वर्या एक नंबरची कमाल करणारी आहेस तू, काय अशी कमाल तरी काय केलीस तू. ऐश्वर्या म्हणते आजी तुम्ही बघा, वेट अँड वॉच, आता काय काय होणार आहे ते आता नक्कीच बघा. या घरामध्ये आता अशा गोष्टी काही बदलत जाणार आहेत ना. पण त्याच वेळेला ती उदास होते. उदास झाल्यावरती आजी म्हणते काय ग गुंडे उदास का झालीस? यावरती ऐश्वर्या म्हणते हे बघा ना, म्हणजे माझ्या हातावरती मेहंदीच नाही आहे, म्हणजे मी मेहंदी काढली पण ती रंगलीच नाही, ऋषिकेशचं नाव माझ्या हातावरतीच नाही. आजी म्हणते अगं जाऊ दे, एक दिवस आता, त्या दिवसानंतर तुझ्या मागे ऋषिकेशचं नाव कायमचं लागणार आहे, ह्या नावाचं काय घेऊन बसलेस, जाऊ दे, हे मेहंदीतल्या रंगांना इतकं काही महत्त्व देऊ नकोस. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ऋषिकेश, आणि ऋषिकेश तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे, त्याचं नाव तुझ्या पाठीशी लागणार, बस अजून काय पाहिजे तुला, असं म्हणत आजी आता ऐश्वर्याला खुश करते. ऐश्वर्या म्हणते हे पण बरोबर आहे, काय गरज पडले इकडे. तोपर्यंत आता सारंगने आपल्या तोंडाचा गमछा काढलेला असतो आणि आरशातून तो नानांकडे पाहतो. नाना आता इकडे सारंगला पाहिल्यावर ती धक्काच बसतो. इकडे तोपर्यंत लता सांगत असते मायाला, माया आता आपल्याला काही करून इकडून बाहेर पडलं पाहिजे. माया म्हणते आता काय करणार आहात, या घराला आग लावणार आहात का तुम्ही? मायाने एक प्रकारे तिला हिंटच दिलेली असते आणि आता लताला कळतच नसतं की ही मायाच मेन सूत्रधार आहे आणि ही मायाच तिला फिरवत आहे. आता हे सगळं जेव्हा माया म्हणते की तुम्ही आग लावणार आहात तेव्हा ती विचार करायला लागते, नाही हा पण ऑप्शन आहेच की. इकडे ऋषिकेश सांगत असतो, जानकी तू चिंता करू नकोस, तुझी आई एकदा का सापडू दे, मग त्यानंतर आपण आता ह्या ऐश्वर्याचं काम तमाम करूया.